वाशिम जिल्हाधिकारी यांना नाशिक येथील चिमुरडीवर झालेल्या अत्याचाराबाबत दिले निवेदन. संघर्ष दीप प्रतिष्ठानच्या वतीने नाशिक मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गाव येथील सराफा समाजातील यज्ञ दुसाने वय 3 वर्ष या चिमुरडीवर वासनागंध नराधामाने बलात्कार करून जीवे मारले. या कृत्याचा जाहीर निषेध म्हणून संघर्ष दीप प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य या सामाजिक संघटनेच्या वतीने संस्थापक अध्यक्षा ॲडव्होकेट सृष्टीताई दौंड, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा अनुराधाताई ठाकरे, जिल्हाध्यक्षा सीमाताई देशमुख, महासचिव आशाताई तायडे अशा तथा लक्ष्मी प्रधान, ताराबाई वैद्य, मनीषा दाभाडे, पुष्पा कांबळे, उषा वानखेडे, संतोषी भंडारे, वनमाला पेंढारकर, कविता भगत या कृत्यातील आरोपीला भर चौकात फाशी द्यावी, अशा कृत्याला आळा घालावा म्हणून महिलांच्या वतीने जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन. प्रतिनिधी विठ्ठल सानप.